जुन्या भांडणाचा राग मनात धरून उदगाव तालुका शिरोळ येथील युवकानं चाकूनं पोटात भोसकून खून करण्यात आलाय. विपुल प्रमोद चौगुले वय वीस, उदगाव तालुका शिरोळ असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. ही घटना रविवारी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव येथील खोत पेट्रोल पंपालगत असणाऱ्या हॉटेल समृद्धीसमोर घडली आहे. या खून प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी अवघ्या चार तासात अनिकेत तानाजी मोरे वय बावीस आणि नागेश मारुती जाधव वय एकोणतीस, दोघेही राहणार बेघर वसाहत उदगाव या संशयितांना सांगली येथून ताब्यात घेऊन अटक केली आहे. या घटनेनं उदगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान डीवायएसपी रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार मयत विपुल चौगुले व संशयित आरोपी अनिकेत मोरे यांच्यात मागील वर्षी मोहरम सणावेळी एकमेकांकडे रागानं बघण्याच्या कारणावरून भांडण झालं होतं. त्याचा राग मनात धरून रविवारी रात्री साडेबारा वाजता संशयित नागेश जाधव व अनिकेत मोरे यांनी विपुल चौगुले याला तुला सु जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्या पोटात चाकूने वार करून गंभीर जखमी केलं. दरम्यान त्याला सांगली येथील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. दरम्यान पोलिसांना गोपनीय खबऱ्यांमार्फत संशयित आरोपी सांगली येथील आकाशवाणी केंद्राजवळ फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर जयसिंगपूरच्या पोलिसांच्या पथकानं त्वरित सांगली आकाशवाणी परिसरात सापळा रचून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे खुनाच्या अनुषंगानं सखोल चौकशी केली असता त्यांनी कोणाच्या गुन्ह्या खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांना जयसिंगपूर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, पोलीस अंमलदार निलेश मांजरे, जालिंदर पाटील, संतोष जाधव, बाळासाहेब चव्हाण, ताहेर मुल्ला, अभिजित भातमारे, वैभव सूर्यवंशी, राजाराम लाड, शेखर अवघडे, दीपक माने यांच्या पथकाने केली. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.